मंत्री Uday Samant यांनी Bhavana Gawali यांची भेट घेतली आहे. भावना गवळींची नाराजी दूर करण्यात Uday Samant यांना यश मिळणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मंत्री Uday Samant Bhavana Gawali यांच्या भेटीसाठी Bhavana Gawali यांची नाराजी दूर करणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मंत्री Uday Samant यांनी Bhavana Gawali यांची भेट घेतलेली आहे. Bhavana Gawali या नाराज असल्याच्या चर्चा सध्या रंगत होत्या. यावर आता Bhavana Gawali यांची नाराजी दूर करण्यात Uday Samant यांना यश मिळतं का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
आदरणीय भावनाताई ह्या आमच्या पूर्वीपासूनच नेते आहेत. लोकसभेच्या तिकिटावरनं जरी काही झालेलं असलं तरी मुख्यमंत्री महोदय हे नागपूरमध्ये आहेत आणि त्यांच्याच आदेशानं आज मी भावनाताईंची भेट घेतली. माझी आणि त्यांची देखील अतिशय सविस्तर चर्चा ही मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं झालेली आहे. त्याच्यानंतर भावनाताई स्वतः मोबाईलवरनं मुख्यमंत्री महोदयांशी बोललेले आहेत. सकारात्मक चर्चा झालेली आहे. मी आता आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील सांगितलं की त्या स्वतः मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार आहेत येत्या 2 दिवसामध्ये. त्यांच्या मातोश्री देखील मुंबईला आजारी आहेत हे देखील आम्हाला कळलेलं आहे. त्याची देखील विचारपूस मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. आज रात्री किंवा 2 दिवसामध्ये भावनाताई स्वतः प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतील आणि योग्य तो सकारात्मक निर्णय होईल.